आजची रेसिपी खूपच खमंग आणि झटपट होणार आहे. त्यासाठी बाउलमध्ये अर्धी वाटी बेसन पीठ, त्यामध्ये बारीक चिरलेली कांद्याची पात, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चम्मच जिरं, कुटलेली लाल मिरची, आमचूर पावडर, धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ, हळदी पावडर, थोडंसं तेल आणि चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आणि छान मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने पीठही भिजवायचं. त्यामध्ये गुठळीही झालेली नसली पाहिजे. आता पीठ भिजून तयार आहे. आता जी पोळ्याला आपण कणिक चुरतो त्याच पोळ्याची कणिक या ठिकाणी घेतली आणि याची पोळीही लाटून घ्यायची. जास्त जाडी नाही, जास्त पातळी नाही, अशा पद्धतीने लाटून घेतली. त्यावर कोल्हापुरी ठेचा लावलेला आहे. आंबट, गोड, तिखट मस्त असा हा ठेचा लागतो. जर असेल तर लावा, नसेल तर टोमॅटो सॉस किंवा हिरव्या मिरच्याचा ठेचा लावला तरीही चालेल. आता चारी बाजूला हे पसरून घ्यायचं. त्यानंतर जे बेसन भिजवलं होतं ते बेसनही सर्व यावर टाकून घ्यायचं आहे. आता तेही चारी बाजूला छान असं पसरून घ्यायचं. सर्व बाजूला बेसन पसरवल्यानंतर त्याची अशा पद्धतीने घडी टाकून घ्यायची आहे. आता हे करत असताना मी गॅसवर कढईमध्ये पाणीसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्याच्या कड्यासुद्धा बंद करून घ्यायच्या. आता हे या ठिकाणी तयार आहे. चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं अगोदर आणि हे त्यावर ठेवून द्यायचं आहे. कढईतलं पाणी उकळलेलं आहे, त्यावर ही चाळणी ठेवायची आणि तीन ते चार मिनटं फुल गॅसवर होऊ द्यायचं आहे झाकण ठेवून. तीन ते चार मिनटामध्ये हे तयारच होते. पाहू शकता छान असं हे फुललेलं आहे आणि हाताला बिलकुल असं चिटकत नाही. जर चिटकत असेल तर अजून एक दोन मिनटं होऊ द्या. आता पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या हे कट करून घ्यायच्या. आतमध्येही पहा खूप मस्त दिसायलाही खूप मस्त दिसते आणि त्याहीपेक्षा चवीलाही खूप मस्त लागते. जर तुम्हाला बिलकुलच तेल खायचं नसेल तर असं खाल्लं तरीही चालेल. तर सर्व कट झाल्यानंतर मी बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायचं आणि पाणी टाकून हे पीठ अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये गाठ गाठीही झालेल्या नसल्या पाहिजे. त्यामध्ये थोडेसे तीळसुद्धा टाकलेले आहेत. आता या ठिकाणी पीठ भिजून हे तयार आहे. तर वडी उचलायची, त्यामध्ये टीप करायची आणि अशा पद्धतीने अलगद उचलून ही तेलामध्ये सोडायची आहे. आता तेल गरम झालेलं आहे, गॅसची फ्लेम या ठिकाणी मीडियम ठेवली, त्यामध्ये बसतील एवढ्या वड्या हे टाकून घ्यायच्या आहेत. आता उलट पुलट करून छान लालसर होईपर्यंत ही वडी मीडियम गॅसवर तळून घ्यायची.
बनवायला खूप सोपा नाश्ता आणि खाण्यासाठीही खूप खमंग अशी ही रेसिपी आहे. हे पहा, एवढासा कलर आल्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने सर्व वडी मी ही तळून घेणार आहे. आणि तेलकटसुद्धा हे वड्या होत नाहीत. खूपच कमी तेलामध्ये ही वडी तळून तयार होते. तर अशाच पद्धतीने सर्व हे तळून घेतलेलं आहे. दिसायला तर खूप मस्त दिसत आहे आणि त्याहीपेक्षा खाण्यासाठी खूपच खमंग आणि बनवायला खूप सोपी अशी ही रेसिपी आहे. आता वरून मस्त अशी कुरकुरीत आहे आणि आतमध्ये छान अशी लेअर आणि खूप मस्त अशी चटणीसुद्धा लागते. तर आवाजही ऐका आणि आतमध्येही पहा. आता ही करण्याची माझी पद्धत कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा आणि आवडली तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.